महाविकास आघाडीचे सरकार आल्यास सोयाबीनला 7,000 व शेतीमालाला भाव देऊन लाडक्या बहिणीला महिन्याला 3,000 रुपये देणार उद्धव ठाकरे. महायुती सरकारने शेतकऱ्यांना देशोधडीला लावले. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास सोयाबीनला 7,000 रुपये भाव देऊ, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी करू, लाडक्या बहिणीला महिन्याला 3,000 रुपये देऊ, मुलींसोबत मुलांना देखील मोफत शिक्षण देऊ, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, अशी घोषणा शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. दिनांक 15 शुक्रवारी रोजी शहरातील 36 एकर परिसरात शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार, काँग्रेस, कम्युनिस्ट पक्ष, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश बनकर यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी दुपारी 1 वाजता उद्धव ठाकरे यांची प्रचार सभा झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, गद्दार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार यांच्यावर कडाडून हल्ला केला. दहशत हुकुमशाहीतून सिल्लोडला मुक्त करण्यासाठी सुरेश बनकर यांना निवडून द्या. आमची सरकार आल्यावर गोरगरीब जनतेला छळणाऱ्याला आम्ही तुरुंगात टाकू असे सांगितले. जसे कल्याण काळे यांना निवडून दिले तसे सुरेश बनकर यांना निवडून द्या. स्थानिक भाजप नेत्यांनीही सुरेश बनकर यांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहनही उद्धव ठाकरे यांनी यावेळी केले. यावेळी विरोधी पक्षनेता अंबादास दानवे, काँग्रेसचे खासदार कल्याण काळे, मिलिंद नार्वेकर, अनिल पटेल, द्वारकादास पाथरीकर, रंगनाथ काळे, उमेदवार सुरेश बनकर, सय्यद अनीस, प्राध्यापक राहुल ताठे, दत्ता पांढरे, तालुका प्रमुख रघुनाथ घरमोडे, रघुनाथ चव्हाण, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भास्कर घायवाट, सुनील मिरकर, वृषाली मिरकर, मनोज अण्णा मोरेल्लू, अशोक तायडे, शेख फेरोज, कैसर आझाद, महेश शंकर पेल्ली यांच्यासहित काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. अब्दुल सत्तार यांना उमेदवारी देणे ही चूक झाली. मी अब्दुल सत्तार यांना 2019 मध्ये उमेदवारी दिली होती. ही माझी चूक झाली, मी माफी मागतो. अशा गद्दारांना त्यांची जागा दाखवा व आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांना निवडून द्या असे आवाहन यावेळी उद्धव सेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलंय. मी फाशी घेईल परंतु अब्दुल सत्तार यांच्या दारातच जाणार नाही. आता मुंबईचा अपक्ष उमेदवार सुरेश बनकर अब्दुल सत्तार यांना पाठिंबा देईल आणि उलट सुलट अफवा पसरवली जाईल, परंतु तो मी नाही, लक्षात ठेवा. माझ्यावर मांडवली केल्याचा आरोप होत आहे. मी सत्तार यांच्याशी मांडवली केली नाही व करणारही नाही. मी फाशी घेईल परंतु अब्दुल सत्तार यांच्या दाराशी कधीही जाणार नाही असे यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांनी सांगितलंय. तर महाविकास आघाडी ही सुरेश बनकर यांच्या पाठीशी आहे. सर्वांनी एक दिलाने काम करून सुरेश बनकर यांना निवडून द्यावे असे आवाहन काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी यावेळी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.